गुड मॉर्निंग मैत्रिणी, शुभ सकाळ सर्वांना. भाज्या झाल्यात मैत्रिणी माझ्या, फक्त पोळ्या राहिल्यात. हे काही इकडं पीठ लावले आणि मुंगळेच निघायलेत आमच्या इथं. हे मुंगळे कशाला बी मुंगळेच. सकाळी सकाळी उठले तर एका मागं एक मग पाच सहा मुंगळे, नुसते मुंगळे मुंगळेच. चला मैत्रिणी, टाकते पोळ्या मी आता. म्हणलं चला, एवढ्या लवकर कोण जेवणार आहे म्हणून जरा रिलॅक्समध्ये घेतलं थोडा वेळ. ह्यांना चहा दिला करून आता, त्यांना खारी लागती म्हणून ते गेलते खारी आणायला. मग ह्यांना सांगितलं तिखट आणायला, मग ह्यांनी तिखट पण आणून दिलं मला आता. काळं तिखट, लाल मिरची, हळद एकदा एक महिन्याचं भरून ठेवते मैत्रिणी, एक महिना कसं बी जाते मला. तेलाचं इकडं ठेवलंय. मी जास्त मसाला करत नाही मैत्रिणींनो, एक महिन्याचा करते, एक महिना घालवायचा. मला ते एकदाच केलेला मसाला मला करणं होत नाही तेवढा मसाला, म्हणजे असं कंटाळा येते तेवढा मसाला करेल. पहिल्यापासून थोडा थोडाच बनवते मैत्रिणींनो, पण चांगला पण होते. आलं बघा आंबाळा भरून आले आज आंबाळ. 2 दिवस नव्हतं चांगलं, चांगलं वाटू लागलं. बिनमोसम बरसात. बिन बादल बरसात, बिन बादल नाही, बिनमोसम बरसात आहे. पण आता सुरूच झाला पावसाळा, 7 तारखेपासून सुरू होते. आज किती तारीख आहे? 3 तारीख. मैत्रिणींनो, मला पोळ्या करायचा लई कंटाळा येते. या मैत्रिणींनो चहा घ्यायला त्यांच्यासोबत केलता मी, उरला होता. लई गरम आहे.
पण पाणी पण पाहिजे मैत्रिणींनो. पाणी आहे तर जीवन आहे, बिना पाण्याचं काहीच खरं नाही. मला तर पावसाळा ऋतूच आवडते जास्त. मस्त सण असते, त्याच्यात जातं एक महिना सणामध्ये. मग लागते हिवाळ्याची चाहूल. हिवाळ्यात मस्त थंड झोपायचं, मस्त भाज्या येतात हिवाळ्याच्या. शरद ऋतू. कुठं गेली दुर्डी? मस्त गरम गरम चपाती छान लागते. गरम चपाती, चहा आणि चपाती. पोळ्या छोट्या छोट्या करायच्या मैत्रिणी, कसं अंदाज पण लागते चपात्याचा आणि वाटोळं पण होत नाही. आणि ह्या दिवसात जास्त शिळं करायचंच नाही वाढवून स्वयंपाक. लाडकी बहीणचे पैसे कुणा कुणाचे आले मैत्रिणी? माझे काही आले नाहीत ह्या बारीसचे. पण बरं झालं मैत्रिणी, सरकारने योजना लागू केली. मला तर खूप चांगलं वाटलं. गोरगरीब बायकांसाठी खूप चांगली योजना आहे. अशाच आणखीन योजना नवीन नवीन शोधून काढायला पाहिजेत त्यांनी. श्रीमंतांना काय किंमत कळणार आहे 1,500ची, पण गरीबाला किती किती मोल वाटतंय तेवढ्याच पैशाचा. माय गॉड.
ज्यांना गरज नाही त्यांनी सुद्धा, म्हणजे कर्मचारी महिला आहेत का, त्यांनी सुद्धा पैसे उचलले, त्यांच्यावर आता गुन्हे दाखल झालेत. झाल्या मैत्रिणी, आता एकच राहते. मला लई टेन्शन आलं आज. 100% पाऊस येते आमच्या इकडं. आज केली मैत्रीण मी मस्त बटाट्याची भाजी कांदा घालून आणि वरण केले आणि भात, चपाती. चला तर मैत्रिणी, व्हिडिओला सबस्क्राईब करा मैत्रिणी, प्लीज सबस्क्राईब करा. मला सबस्क्रायबरची लई गरज आहे. जे जे व्हिडिओ बघते त्यांनी सबस्क्राईब करा बरं. व्हिडिओ संपल्यावर प्लीज सबस्क्राईब करा. चिटकलं.